Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
अकलूजमध्ये शिवरत्न बंगल्यावर धैर्यशील मोहिते पाटील यांच्या उमेदवारीसाठी बैठक, तर दुसरीकडे आमदारांच्या उपस्थितीमध्ये ठरली रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या विजयाची रणनीती. loksabha निवडणुकीचे घुमशाण सुरू झाले आहे. एकीकडे loksabha निवडणुकीचे पार्श्वभूमीवर akluj येथील शिवरत्न बंगल्यावर धैर्यशील मोहिते पाटील यांच्या उमेदवारीसाठी बैठक सुरू असतानाच दुसरीकडे भारतीय जनता पार्टीचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर दिवसभर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व आमदार jaykumargore यांनी माढा loksabha मतदारसंघात जाऊन माळशिरसचे आमदार राम सातपुते, माळशिरसचे नगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख, किसान मोर्चाचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब सरगर, माळीनगर शुगरचे चेअरमन रंजनभाऊ गिरमे, माढाचे आमदार बबनदादा शिंदे, करमाळाचे आमदार sanjaymama शिंदे, युवा नेते रणजित भैया शिंदे, माढाचे राजाभाऊ चौरे, माजी आमदार धनाजी साठे, मीनलताई साठे, सांगोल्याचे आमदार shahajibapu पाटील, आमदार दीपक साळुंखे पाटील अनेक मान्यवरांच्या भेटीसह भाजपच्या प्रमुख कार्यकर्त्यांशी चर्चा केली. माण खटाव, माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला येथील आमदारांच्या उपस्थितीमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विजयाची रणनीती ठरवण्यात आली. या दौऱ्यामध्ये भाजपा सोलापूर जिल्हा अध्यक्ष चेतनसिंह केदार, माढा loksabha संयोजक जयकुमार शिंदे, लतीफ तांबोळी यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. माणदेश माझा, दहिवडी.
लोकसभेचा सर्वात चर्चित असलेला मतदारसंघ म्हणजेच माढा. sharadpawar साहेबांचा मतदारसंघ म्हणून या मतदारसंघाची ओळख, परंतु मागील निवडणुकीत माढ्यावर भाजपने आपला झेंडा फडकवला. यावेळेस महायुतीचा घटक पक्ष झालेले अजितदादा पवार यांचा ramraje नाईक निंबाळकर हे आपल्या बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्यासाठी खूपच आग्रह होते. यासोबतच मोहिते पाटलांच्या घरातून धैर्यशील मोहिते पाटील हे सुद्धा इच्छुक होते. पण या सगळ्यांवर मात करत विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी भाजपचं तिकीट खेचून आणलं. नक्की ramraje नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील यांची काय भूमिका राहिली याच्या संदर्भात जनसामान्यांच्यात खूप मोठी चर्चा आहे. ही चर्चा सुरू असतानाच जे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी तिकीट मिळवलं त्याबद्दल सर्वत्र उत्साहाचं, उत्सुकतेचं वातावरण आहे. त्यांचे खंदे समर्थक समजले जाणार आहे आणि माढा लोकसभेचे संयोजक जयकुमार शिंदे आपल्यासोबत आहेत. या एकंदरीत घडामोडीकडे ते कसे पाहतात आपण त्यांनाच विचारूया.
लोकशाहीमध्ये तिकीट मागणं हे काही गैर नाही. जोपर्यंत पक्ष तिकीट देत नाही तोपर्यंत उमेदवारी मागणं त्याच्यामध्ये गैर असं काही वाटत नाही आणि ते लोकशाहीचं एक जिवंतपणाचं लक्षण असतं.
श्रीमंत ramraje Naik Nimbalkar साहेबांचे बंधू श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी जरी उमेदवारी मागितली असेल किंवा आदरणीय धैर्यशील मोहिते पाटील साहेब यांनी जरी उमेदवारी मागितली असेल तरी त्याच्यामध्ये गैर नाही. परंतु एकदा पक्ष संघटनेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या शिस्तीमध्ये एखाद्या उमेदवाराला पक्ष जाहीर केल्यानंतर, उमेदवारी जाहीर केल्यानंतर सर्व मिळूनच त्या उमेदवाराचं प्रचाराचं काम करतात. आणि महायुतीचा घटक म्हणून मला असं वाटतं की महायुतीचे जेवढे घटक पक्ष आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये rashtravadi काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना शिंदे गट असेल किंवा बाकी इतर सर्व पक्ष मित्र पक्ष घटक पक्ष असतील, ते महायुतीच्या उमेदवाराचंच म्हणजे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचंच काम करतील. कारण शेवट हा वरिष्ठ लेवलवरून ठरलेला हा विषय आहे, त्यामुळे यापेक्षा वेगळं काही नाही आणि याच्यातून बाहेर कोण जाईल असं वाटत नाही. कारण phaltan तालुक्यामध्ये phaltan तालुक्याचा विचार केला तर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी केलेली विकास कामं ही एक जमेची बाजू खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि शेवट तालुक्याच्या विकासाचा विषय असेल त्यावेळेला आपला महायुतीतला घटक पक्ष तो काय वेगळ्या पद्धतीनं भूमिका घेईल असं मला तरी आज वाटत नाही.
तिकीट जाहीर होण्यापूर्वी खूप मोठ्या प्रमाणात संबंध ताणले गेले होते, अनेक चर्चा सुरू होत्या, मतमतांतर होती, विधानं केली जात होती. आता तिकीट जर जाहीर झालेलं आहे, तिकीट जाहीर झाल्यानंतर आपली जे रणजितसिंह नाईक निंबाळकर तुमचा गट आणि ramraje गट यांच्याशी काही चर्चा वगैरे झाली का?
उमेदवारीच्या अगोदर सर्वच कार्यकर्त्यांना आपापल्या कार्यकर्त्यांना असं वाटत असतं की आपल्या नेत्याला उमेदवारी मिळाली पाहिजे. परंतु एकदा तिकीट जाहीर झाल्यानंतर आज भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांशी चर्चा करतायत, समन्वयाने भूमिका घेतायत आणि phaltan तालुक्यामध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पक्ष सोडतील किंवा पक्ष संघटना सोडून वेगळं काय करतील असं आज तरी आम्हाला वाटत नाही. कारण आम्ही सगळ्यांशी चर्चा करतो त्यावेळेला ते पक्षाबरोबरच राहतील असा सगळ्यांचा अंदाज आहे.
कार्यकर्त्यांबाबत तुमचं मत ठीक झालं, परंतु जे नेते आहेत रामराजेंचा शब्द अंतिम मानला जातोय, रामराजेबद्दल काही चर्चा झाली का त्यांच्यासोबत?
मी एवढा मोठा कार्यकर्ता नाही की आमदार श्रीमंत ramraje साहेबांच्या बद्दल बोलण्याइतपत, परंतु वरिष्ठ लेवलवरून महायुतीचे जे नेते आहेत, या राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadanvis साहेब असतील, चंद्रशेखर बावनकुळे साहेब असतील, ajitpawar असतील, या सगळ्या नेते मंडळींची एकत्रित बैठक लवकरच बसेल आणि त्याच्यामध्ये अंतिम निर्णय पॉझिटिव्ह होईल, याच्यामध्ये मला काही शंका वाटत नाही.
नुकतंच अजितदादा आणि रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा एक फोटो व्हायरल झाला, खूप त्यांच्यात गुजगोष्टी झाल्या, गुप्तगू झालं, ते नक्की कुणाला कळलं नाही, पण तुम्ही रणजितसिंह निंबाळकरांचे खास आहात, तुम्हाला काय माहिती आहे का याबद्दल?
नाही, त्याच्यामध्ये आदरणीय अजितदादांनी त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या, निवडणुकीच्या दृष्टीने त्यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या आणि चांगल्या मतानं आपल्याला निवडून यायचं आहे असाही त्यांनी आपल्याला त्यावेळेला आशीर्वाद दिला आहे. एवढंच, त्याच्यामध्ये फारसं काही वेगळं नाही.
या ठिकाणी आपल्यासोबत होते जयकुमारजी शिंदे, त्यांनी नुकतेच या माढा मतदारसंघातील काही घडामोडी घडल्या त्याबद्दल आपल्याशी चर्चा केली. माणदेश माझासाठी मी रुपेश कदम, धन्यवाद.
आज आपण माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार राम सातपुते साहेब यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत आणि त्यांच्यासोबत आपल्या माढा मतदारसंघाचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आपल्या मान खटावचे धडाडीचे आमदार jaykumargore साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेब, माळशिरस मतदारसंघातील धैर्यशील मोहिते पाटील माढा मतदारसंघासाठी इच्छुक होते. त्यांनी आक्रमकपणे आपली प्रचार यंत्रणा राबवली होती. मात्र भाजपाने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर विश्वास टाकत त्यांना उमेदवारी बहाल केली. माळशिरसचे व भाजपा पक्षाचे आमदार म्हणून तुमची भूमिका आता सध्या नेमकी काय आहे?
भारतीय जनता पार्टीमध्ये निवडणुकीला इच्छुक असणं हा त्या ठिकाणी वेगळा भाग आहे, परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये एकदा की पार्लमेंटरी बोर्डने आणि केंद्रीय नेतृत्वाने उमेदवारी डिक्लेअर केली, त्यानंतर आमच्या इच्छेला त्या ठिकाणी काही किंमत राहत नाही. आमची इच्छा जी पार्टीची जी इच्छा आहे तीच आमची इच्छा असते आणि आम्हाला माढा लोकसभेमध्ये उमेदवार कोण आहे याच्यापेक्षा माढा लोकसभेमध्ये नरेंद्रजी मोदी उमेदवार आहेत. माढा लोकसभेचं चिन्ह कमळ आहे आणि कमळ हाच आमचा उमेदवार आहे. त्यामुळे निश्चित मला विश्वास आहे की माढा loksabha पुन्हा एकदा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला कौल देईल आणि भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी अबकी बार 400 पार जे म्हणतो त्या 400 मध्ये माढ्याचा खासदार 100% भारतीय जनता पार्टीचा असेल. या ठिकाणी उमेदवार नरेंद्रजी मोदी आहेत, उमेदवार त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आहे आणि कमळ हाच उमेदवार आहे हे मानून माळशिरस तालुका पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीला साथ देईल. बाकी वरिष्ठ नेते देवेंद्रजी, माननीय नरेंद्रजी मोदी, अमितभाई शाह, JP Naddaji या ठिकाणी आमचे नेते आदरणीय दादांशी चर्चा करतील आणि निश्चित मला विश्वास आहे की हा तालुका भारतीय जनता पार्टीच्या सोबत राहील.
साहेब, आता खासदार साहेबांना या मतदारसंघामध्ये कितीच लीड मिळेल?
निश्चित मला विश्वास आहे की या ठिकाणून भारतीय जनता पार्टीला लीड राहील आणि चांगल्या पद्धतीचं लीड राहील. पक्ष नेतृत्व सर्व स्तरावरती या सगळ्या विषयाची काळजी घेऊनच उमेदवार डिक्लेअर करत असतं आणि मला वाटतं की गेल्या वेळेस सारखंच या वेळेस सुद्धा भारतीय जनता पार्टीला या ठिकाणून लीड भेटेल.
नमस्कार साहेब, आताच आपल्याशी माळशिरस तालुक्याचे आमदार सातपुते साहेब या ठिकाणी माणदेश माझाशी बोलले, त्याबद्दल धन्यवाद. आपण आलेलो आहे माळशिरसमध्ये आणि आपल्यासोबत माळशिरसचे विद्यमान नगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख हे आपल्याशी बातचीत करणार आहेत. देशमुख साहेब, आपण या ठिकाणी माळशिरस नगरीचे विद्यमान नगराध्यक्ष आहात. खासदार साहेबांच्या आता जे तिकीट मिळालेलं आहे रणजित नाईक निंबाळकरांना भाजपाचं, त्यांच्या माध्यमातून आपल्या माळशिरस शहरामध्ये कोणत्या प्रकारचा विकास झाला आहे ते आपण या ठिकाणी जरा थोडंसं.
माळशिरस शहरामध्ये खासदार साहेबाच्या माध्यमातून माळशिरस तालुक्यात जो विकासापासून वंचित राहिला होता तो खासदार साहेबांमुळं किंवा तालुक्याचा जो काही पश्चिम भाग होता तो विकासापासून पाठीमागे राहिला होता, तर ती खासदार साहेबाच्या माध्यमातून खूप मोठा विकास झाला. माळशिरस नगरपालिकेला खासदार साहेबांनी खूप मोठा निधी दिला.
त्यानंतर निरा देवधर पाण्याचा एक खूप मोठा प्रश्न होता. खूप वर्षापासून म्हणजे अगदी स्वातंत्र्य काळापासून तो विषय पेंडिंग होता, तोही खासदार साहेबांनी मार्गी लावला. त्यामुळं ह्या माळशिरस तालुक्यातल्या 22 गावाला पाण्याचा खूप मोठा प्रश्न सुटलेला आहे सध्या. माळशिरस शहरातून मला नाही वाटत की माढा मतदारसंघात माळशिरस शहराएवढा चांगला प्रतिसाद phaltanमध्ये सुद्धा असेल. माळशिरस शहर सगळ्यात अग्रेसर राहील, सगळ्यांपेक्षा राहील.
सगळ्यांपेक्षा. ठीक आहे, धन्यवाद. विक्रमश अगतराव लाटे म्हाळुंग श्रीपूर नगरपालिकेचे विद्यमान नगरसेवक आहेत, तर ते आपल्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहे.
नमस्कार, मी विक्रम लाटे. गेली 42 वर्ष आमच्या म्हाळुंग श्रीपूर नगरीचं आराध्य दैवत श्री यमाई मातेच्या मंदिराचा पुरातन विभागाकडे जो प्रलंबित प्रश्न होता, तो प्रश्न खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादांनी आम्हाला दिल्ली दरबारी नेऊन, स्वतः आम्हाला नेऊन केंद्रीय मंत्री जय किशन रेड्डी साहेब यांच्याशी मीटिंग लावून आमच्या यमाई मंदिराचा 42 वर्षापूर्वीचा जो प्रलंबित प्रश्न होता तो मार्गी लागलेला असून येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमची यमाई देवी भरघोस मताने रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब यांना आशीर्वाद देणार आहे, हे तितकंच. आणि दुसरं म्हणजे विविध विकास कामांसाठी आजपर्यंत खासदार रणजित दादांनी आम्हाला 1 कोटी रुपयापर्यंतचा निधी आमच्या नगरपंचायतीच्या विविध प्रभागांमध्ये काम करण्यासाठी आम्हाला आतापर्यंत दिलेला आहे.
या शहरामध्ये खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी आताच आपण सांगितलं की खूप मोठं काम केलेलं आहे. आता त्यांना या ठिकाणी किती मतदान होईल?
साधारण 20,000 लोकसंख्येचं आमचं गाव आहे. यमाई मंदिराचा प्रलंबित प्रश्न मार्गी लावल्यामुळे गावामध्ये एक चैतन्याचं वातावरण आहे व खासदार निंबाळकर साहेबांना मग प्रचंड प्रमाणात मतदान होणार आहे.
गेल्या 5 वर्षामध्ये पाणी, रस्ते या महत्त्वाच्या प्रश्नांना आपण लक्ष देऊ शकलो. भविष्यात छोट्या गावामधील छोटे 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 मोठे प्रश्न, याचबरोबर फळभाजी प्रक्रिया, म्हणजे जसं आज करमाळ्याला केळी आहेत, माळ्याला इथं टोमॅटो आहेत, डाळिंब आहे, आता केळी पण आहेत. तसं अनेक ठिकाणी अनेक तालुक्यामध्ये जिथे ऊस आहे तर याचं संशोधन करणाऱ्या संस्था निर्माण झाल्या पाहिजे. आणि शेतकऱ्याचं एकंदर उत्पन्न हे एकरी समजा 40 टन ऊस येत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला 100 टनाच्या पुढं उत्पन्न नेणं याच्यासाठी पुढच्या 5 वर्षामध्ये काम करायचं. भविष्यात येणाऱ्या प्रत्येक आपल्याला आव्हानाला तोंड देताना या भागामध्ये उद्योग उभा करणं आणि MIDC उभा करून प्रत्येक भागातील बेरोजगारांना काम देणं हे पुढचं टार्गेट, महत्त्वाचं टार्गेट असणार आहे. मला आज माढेश्वरीच्या आशीर्वादाने परत माढा मतदारसंघामध्ये काम करण्यासाठी मला उमेदवारी भारतीय जनता पार्टीने दिली. मी भारतीय जनता पार्टीचं आणि भारतीय जनता पार्टीतल्या माझ्या सर्व नेत्यांचं, आदरणीय पंतप्रधान असतील, आदरणीय केंद्राचे गृहमंत्री असतील, आदरणीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डासाहेब असतील, आदरणीय बावनकुळेजी असतील, आदरणीय देवेंद्रजी असतील, सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
दादा, आज अकलूजमध्ये शिवरत्न बंगल्यावर महायुतीतल्या अनेक घटक पक्षातले जे नेते मंडळी होते ते मोहिते पाटलांच्या एक मीटिंग बोलवली होती घरी आणि त्या मीटिंगला देखील भरपूर नेते मंडळी उपस्थित. त्या संदर्भात काय सांगाल? ज्या पद्धतीनं मान खटाव भागात phaltanचे आमदार दीपक चव्हाण असतील, ramraje असतील, संजीवराजे असतील, दुसरीकडे शेकापचे आमदार जयंत पाटील हे देखील उपस्थित राहिले होते. या घडामोडींकडे कसं पाहताय? अकलूजमध्ये काय आपल्या विरोधात खलबत होत आहेत असं वाटतंय?
मोहिते पाटील हे आमच्या पक्षाचे नेते आहेत आणि त्यांचं वरिष्ठ पातळीवर त्यांच्याशी व्यवस्थित चर्चा झाली. माझ्या येणाऱ्या भविष्यातील प्रचाराची रणनीती तयार करण्यासाठी आज बैठक झाली असावी, मला त्याची पूर्ण कल्पना नाही.
मग ramraje प्रचाराची रणनीती आखायला आले होते आपले, बरं, ज्या पद्धतीने दादा एकीकडे आपण आज आमदार बबनराव शिंदे असतील, sanjaymama Shinde असतील यांची भेट देखील घेऊन आपण स्नेहभोजनाचं त्यांचं आमंत्रण स्वीकारलं होतं.
असं माझं मत आहे.
दुसरीकडे अकलूजमध्ये देखील स्नेहभोजनाचा कार्यक्रम पार पडला. एकीकडे शिंदे बंधूंची, आमदार शिंदे बंधूंची भेट, दुसरीकडे रणजित दादा मोठ्या मानानं मोहिते पाटलांची देखील भेट घेतील जाऊन, अकलूजला जाऊन, अकलूजला जाऊन.
लवकरच भेट घेऊ, अकलूजला जाऊन.
ज्या पद्धतीने दादा येत्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये काय आत्मविश्वास आहे, ज्या पद्धतीने महाविकास आघाडीमधून महादेव जानकरांचं देखील नाव चर्चेत आहे, अनिकेत देशमुख यांचं देखील नाव समोर येताना पाहायला मिळतंय, कोण असणार आहे आपल्याला फाईट द्यायला आणि कसं पाहताय या आव्हानाकडे?
मला समोर उमेदवार कोण असणार आहे, कारण बऱ्याच काळ झालं उमेदवार ठराना. उमेदवार मलाही त्याची कल्पना नाही. उमेदवार ठरला की मग त्याच्यावर आपण बोलू.